Hi, hello, नमस्कार. माधुरीज फूड कट्ट्यामध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आणि माधुरीकडून आणि माधुरीज फूड कट्ट्याकडून तुम्हा सर्वांना न्यू इयरच्या हार्दिक शुभेच्छा. येणारा वर्ष तुम्हाला सर्वांना सुख, शांती आणि समाधानाचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आपण करणार आहोत माधुरीज फूड कट्ट्यामध्ये चिकन बिर्याणीची रेसिपी. न्यू इयर येत आहे तर मग चला तर करूया एक मस्त अशी चिकन बिर्याणीची रेसिपी आणि पार्टी एन्जॉय करूया. तर चिकन बिर्याणी करण्यासाठी आपण जाऊया आपल्या किचनमध्ये. मस्त अशी चमचमीत चिकन बिर्याणी करण्यासाठी मी इथं घेतलेलं आहे 600 ग्राम चिकन. तर चिकन मी बोनलेस नाही घेतलेलं आहे, तर हड्डीवालं चिकन इथं वापरायचं आहे, कारण की त्यामुळे बिर्याणीला छान चव येते. त्याचबरोबर चिकनचे पीस मोठे करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे मी घेतलेलं आहे 800 ग्राम बासमती राईस आणि हे राईस मी छानपैकी धुवून घेतलेलं आहे. 5 ते 6 वेळा धुतल्यानंतर मी पाण्यामध्ये त्यांना अर्धा तास भिजत ठेवणार आहे. तसं केल्याने तांदूळ छान लांबसर शिजला जातो, त्याच्यामुळे त्याला भिजत ठेवायचं आहे. तर तांदूळ आपले भिजत आहेत, तर एकीकडे आपण चिकन शिजवून घेऊया. तर चिकन शिजवताना भरपूर पाणी घालायचं आहे. त्याचं कारण असं की ह्याच पाण्यामध्ये आपण आपला राईस शिजवणार आहोत. तर इथे मी एक 10 ते 12 कप मोठे कप भरून पाणी इथे घातलेलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपण घालणार आहोत मीठ. तर मीठ ह्याकरता घालायचं आहे सुरुवातीला, कारण की चिकनला छान मीठ लागलं तर त्याला चव छान येणार आहे. त्यामुळे इथे मी जाड्या मिठाचा वापर केलेला आहे. 2 मोठे चमचे मी जाडं मीठ ह्यात घातलेलं आहे आणि हे चिकन आता आपण बॉईल करायला बाजूला ठेवून देऊया. चिकन आपलं बॉईल होतंय तोपर्यंत आपण मसाला करूया. तर इथे मी मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. त्यातले 5 ते 6 कांदे आपण जाडसर कापून घ्यायचे आहेत पातळ, आणि हे 3 दुसरे जे कांदे आहेत ते मी काय करणार आहे, छान असे लांबसर पातळ कापून घेणार आहे, कारण की हे पातळ केलेले कांदे आपल्याला फ्राय करायचे आहेत, डीप फ्राय करायचे आहे गार्निशिंगसाठी. तर मी छान तुम्हाला कापून दाखवते कशा पद्धतीने आपल्याला पातळ हे कांदे कापायचे आहेत, कारण की ते आपल्याला डीप फ्राय करायचे आहेत. तो छान कुरकुरीत व्हायला हवा आहे, त्यामुळे त्यांना कापताना असं पातळसर कापून घ्यायचं आहे. तर एक कांदा मी तुम्हाला इथं कापून दाखवते.
असे लांबट मी छान पातळ असा हा कांदा कापून घेणार आहे, जेणेकरून तो फ्राय करते वेळेस छान असा कुरकुरीत होईल. बघा तुम्ही किती पातळ मी हा कांदा कापलेला आहे. तर हे 3 कांदे मी छान पातळ कापून घेणार आहे. छान असा आपला कांदा इथे कापून झालेला आहे, तो आपण बाजूला ठेवून देऊया. आणि दुसरे जे आपले 5 ते 6 कांदे होते ते मी अशा पद्धतीने कापून घेतलेले आहेत, कारण की हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे तो मीडियम जाड असला तरी चालेल. तर पातळ केलेला कांदा आपण तळून घेऊया एका बाजूला आणि हा कांदा आपण भाजून घेऊया. जसं आपण वाटणासाठी कांदा भाजतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा कांदा भाजायचा आहे, त्यामुळे तो मी थोडासा जाडसरच कापलेला आहे. तर मीडियम आकाराचे कांदे होते म्हणून मी ते 5 ते 6 घेतले होते, पण जर मोठे कांदे असतील तर तुम्ही 3 मोठे कांदे वाटणासाठी घेतले तरी चालेल आणि एक मोठा कांदा तुम्ही फ्राय करण्यासाठी घेतला तरी चालेल. तर इथे मी 2 मोठे चमचे तेल घातलेले आहे कांदा परतण्यासाठी आणि त्या तेलामध्ये आपल्याला हा कांदा छान असा डार्क गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जसं आपण वाटणाला भाजतो अगदी त्याचप्रमाणे. तर इथे आपला कांदा छान भाजून झालेला आहे. बघा रंग तुम्ही छान गोल्डन ब्राऊन आलेला आहे. तर हा सर्व कांदा आपण बाजूला काढून घेऊया आणि त्याच भांड्यामध्ये आपण काही खडे मसाले भाजणार आहोत, ज्याने आपल्या बिर्याणीला खरंच खूप छान चव येणार आहे. तर इथे मी घेतलेले आहे दालचिनी. तर एक बोटा एवढी दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहेत मी. त्याचबरोबर 7 ते 8 काळी मिरी, 3 मोठी वेलची, 6 ते 7 लवंग आणि आपण पोहे खातो अगदी त्याच चमच्याच्या मापाने मी घेतलेले आहे 3 चमचे जिरं. तर हे सर्व काही आपण छान भाजून घेऊया स्लो गॅसवर. तर छान असे हे मसाले भाजून घ्यायचे आहेत आणि ह्याच मसाल्यामुळे आपल्या बिर्याणीला एक वेगळी आणि छान अशी चव येणार आहे. तर इथे हे व्यवस्थित भाजून झालेलं आहे.
आणि आता हे सर्व मसाले मी हे कांद्यामध्ये घालून घेते आणि कांदा आणि हा गरम मसाल्याचं वाटण आपल्याला छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टोमॅटोची प्युरी पण केली होती, तीही बाजूला ठेवून घेतलेली आहे मी. आता त्याच भांड्यामध्ये आपण अद्रक, लसूण आणि पुदिन्याची पेस्ट करणार आहोत. तर 1/3 कप मी अद्रक घेतलेला आहे, अर्धा कप मी लसूण घेतलेला आहे, त्याचबरोबर एक मोठी वाटी पुदिन्याचं घेतलेलं आहे. तर ह्या तिघांचीही छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. मोठा कप भरून मी पुदिना घेतलेला आहे. तर इथे आपलं चिकन छान बॉईल झालेलं आहे. गॅस स्लो करून हे वर जी चरबीयुक्त घाण आलेली आहे ती मी काढून घेते चिकनवरची. आणि हे शिजलेलं चिकन आपण बाजूला काढून घेऊया. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे मी ह्याच पाण्यामध्ये आपला राईस बॉईल करणार आहे, शिजवून घेणार आहे. तर त्यापूर्वी आपण तांदूळ भिजण्यासाठी जे पाणी टाकलं होतं ते काढून घ्यायचं आहे आणि कोरडे तांदूळ आपल्या ह्या चिकनच्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ह्याच पाण्यामध्ये आपल्याला आपला राईस छान शिजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीलाही आपण चिकन बॉईल करताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे ऑलरेडी पाण्यामध्ये मीठ आहे आणि आणखी मी थोडंसं 1 चमचाभर मीठ त्यात टाकलेलं आहे. त्याचबरोबर 2 मोठे चमचे तूप घातलेलं आहे. मिठाचा अंदाज आपल्या योग्यतेनुसार घ्यायचा आहे. एक मोठा दालचिनीचा तुकडा घालते, एक अख्खी काळी वेलची, 3 काळी मिरी, 3 ते 4 काळी मिरी, फार गरम मसाले नाही घालायचे आहे, एक चक्री फूल, त्याचबरोबर 4 ते 5 लवंग. त्यानंतर मी घालते आहे एक अर्धा मोठा लिंबूचा रस यात पिळून घालायचा आहे आणि ते लिंबूचं सालही मी त्यात घालून घेतलेलं आहे. तर आपला हा राईस आपण बाजूला शिजण्यासाठी ठेवून देऊया.
तर बिर्याणीचा मसाला फ्राय करण्यासाठी मी इथं खोलगट असा एक पातेलं घेतलेलं आहे, मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यात मी एक कप भरून तेल घालते आणि 2 मोठे चमचे तुपाचे घालते. तेलाचं प्रमाणही मी एकदम योग्य प्रमाणात सांगितलं आहे, तेवढं आणि तसंच तेल वापरा. तर 1 कप भरून मी तेल घेतलेलं आहे आणि 2 मोठे चमचे तुपाचे घेतलेले आहे. तूप कमी आत्ता घातलेलं आहे मी, कारण नंतरही आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. तेल आणि तूप छान गरम झाल्यानंतर 4 ते 5 तेजपत्त्याची पानं घातली. त्याचबरोबर आपण कांदा आणि गरम मसाल्याचं जे वाटण केलेलं आहे ते आपण ह्यात घालून घेऊया आणि छान आपण तेलामध्ये ते फ्राय करून घेऊया. तर बिर्याणी करताना ही सगळी वाटणं खूप महत्त्वाची आहेत, तरच आपल्या बिर्याणीला छान चव येणार आहे. त्याचबरोबर मी घालते इथे अद्रक लसूण आणि पुदिन्याचं वाटण, तेही छान आपण फ्राय करून घ्यायचं आहे. एकदम वेगळी अशी मी बिर्याणीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे, नक्की करून बघा ही. त्याचबरोबर एक 2 ते 3 मिनिट वाटण छान परतून झाल्यानंतर मी इथे घातलेले आहे टोमॅटोची पेस्ट. तर 3 टोमॅटोची पेस्ट आपण केलेली होती ती त्यात घालून घेतली आणि मसाला छान आपण तेल सुटेपर्यंत मीडियम फ्लेमवरती ठेवून देऊया. आता एकीकडे आपण आपला राईस चेक करूया. तर इथे बघा पाणी पूर्णपणे आटलं आहे आणि राईसही आपला छान शिजलेला आहे. तर पूर्ण राईस नाही शिजवायचा आपल्याला, तर 80% इथं राईस शिजलेला आहे, थोडासा जाडसर आहे तो अजून कडक आहे. आणि ह्या वेळेला आपण काय करणार आहोत, एका चाळणीमध्ये पूर्ण राईस काढून घेणार आहोत आणि थोडंफार जे पाणी त्यामध्ये राहिलं असेल ते खाली निघून जाईल म्हणून एक खाली पातेलं ठेवलेलं आहे. तर ह्या चाळणीमध्ये, मोठ्या चाळणीमध्ये मी हा राईस काढून घेतलेला आहे, जेणेकरून त्याला थोडीशी हवा लागेल, कारण की वाफेने पण भात शिजला जातो आणि आपल्याला पूर्ण भात कुक नाही करायचा आहे, त्यामुळे त्याला एका वेगळ्या भांड्यात आपण काढून घ्यायचा आहे. त्याच टोपात ठेवला तर वाफेमुळे तो अजून शिजला जाईल आणि तो चिकट होईल, म्हणून तो आपण साईडला एका भांड्यात काढून घ्यायचा आहे, चाळणीत काढून घ्यायचा आहे. तर ते करण्यासाठी आपण बाजूला ठेवून दिलेला आहे. आता आपण आपला मसाला बघूया. तर मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि ह्या वेळेला मी घातलेला आहे इथे अर्धा कप दही. दही घातल्यानंतरही मसाला छान परतून घ्यायचा आहे.
दही छान मस्त असं मी मसाल्यामध्ये फेटून घेते आहे, मिक्स करून घेते आहे आणि झाकण ठेवून आपण आणखीन 2 ते 3 मिनटं दही आणि बाकीचे मसाले एकत्र होईपर्यंत फ्राय करून देणार आहोत. तर नेहमी लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा हे मसाले तुम्ही फ्राय करण्यासाठी तेलात घालता तेव्हा वर झाकण लावूनच ढवळायचं आहे, कारण की त्याचे शिंतोडे वर उडतात, त्यामुळे चटका लागण्याची शक्यता आहे. तर इथे छान तेल सुटलेलं आहे. ह्या वेळेला मी घालते आहे मीठ. भातात आपण योग्य प्रमाणात मीठ ऑलरेडी घातलेलं आहे, त्यामुळे इथे आता ग्रेव्हीमध्ये जेवढं आपल्याला लागेल तेवढं मीठ घालून घ्यायचं आहे. तर मिठाचे प्रमाण आपण आपल्या अंदाजे घालायचं आहे. त्यानंतर मी घालते आहे इथे 1.5 छोटा चमचा हळदीचा. जर तुम्ही पोह्यांचा वापरत असाल तर अर्धा चमचा हळद घालायची आहे. पोह्यांचा चमच्याने मी घालते आहे 1.5 चमचा धणे पावडर, त्याबरोबर 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर जी रंगासाठी असते आणि 1 चमचा तिखट मिरची पावडर. आता तिखट तुम्हाला कसं हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरची पावडरचा वापर इथं करायचा आहे. तर गरम मसालेही बरेच आपण वापरले आहेत, त्यामुळे थोडं तिखटाचं प्रमाण कमी घालायचं आहे. तर हे सर्व मसाले घातल्यानंतर पुन्हा मी छान फ्राय करून घेतलं आणि आता घातलेला आहे मी अर्धा चमचा गरम मसाला. हा माझा घरगुती गरम मसाला आहे. त्याचबरोबर 1.5 चमचा मी घातलेला आहे इथे बिर्याणी मसाला. बाजारात कुठलाही मसाला मिळाला असेल तर तुम्ही वापरू शकता. तर मी इथे एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला वापरलेला आहे. तर 1.5 मोठा चमचा मी बिर्याणी मसाला घातला आहे. आता हे सर्व मसाले छान आपण तेल सुटेपर्यंत पुन्हा फ्राय करणार आहोत. झाकण लावून 2 ते 3 मिनटं तेल सुटेपर्यंत फ्राय करायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर छान आपले मसाले फ्राय झालेले आहेत आणि आता आपण बॉईल केलेलं चिकन ह्यात घातलेलं आहे. चिकनचे पीस मी मोठे केलेले आहेत त्यामुळे ते तुम्हाला कमी दिसत आहेत, पण ते 600 ग्राम चिकन आहे. थोडंसं अर्धा कप मी पाणी इथे घातलेलं आहे आणि पुन्हा सर्व मिक्स करून आपण हे चिकन आणि मसाला एकजीव होण्यासाठी झाकण लावून आणखीन 2 ते 3 मिनटं ठेवून देणार आहोत. मस्त असं आपल्या चिकनला छान तेल सुटलेलं आहे, म्हणजेच मसाला आणि चिकन छान एकजीव झालेलं आहे. तर आपली चिकनची ग्रेव्ही तयार आहे. आपला राईसही छान इथं तयार आहे. बघा मस्त सुटसुटीत असा राईस झालेला आहे. थोडासा कडक आहे अजून तो, कारण की बाकीचा राईस आपला ग्रेव्हीमध्ये शिजणार आहे.
तर आता इथे आपण काय करूया, छान अशी चिकन आणि राईसचा थर लावून घेऊया. तर तो करण्यासाठी मी सुरुवातीला काय करणार आहे, सर्व चिकन एका भांड्यात काढून घेणार आहे. चिकन आणि ग्रेव्ही बऱ्यापैकी दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि थोडीशी ग्रेव्ही मी खालच्या बाजूला, पातेल्याच्या खालच्या बाजूला ठेवलेली आहे आणि त्यात मी अर्धा कप पाणी घालते आहे, कारण की जेव्हा आपण चिकन बिर्याणीला दम देण्यासाठी ठेवू तेव्हा खालून मसाला लगेच करपेल, त्यामुळे थोडंसं पाणी मी खाली घालून घेतलेलं आहे. आणि आता आपला राईस टाकून घ्यायचा आहे. तर अर्धा राईस मी ह्यात खालच्या बाजूला घालून घेते आणि आता इथे चिकनची जी ग्रेव्ही आहे, चिकन आहे, ते आपण वरच्या बाजूला घालून घेऊया. व्यवस्थित चारी बाजूला मसाला आणि चिकन पसरवून घेऊया. थोडी पुदिना घालून घेऊया. बारीक चिरलेला पुदिना घालायचा आहे. त्याचबरोबर जो कांदा आपण फ्राय केलेला आहे, डीप फ्राय केलेला आहे, तो तळलेला कांदा वरून घालायचा आहे. आणि आपला उरलेला जो अर्धा राईस आहे तो आपण वरच्या बाजूला घालून घेऊया. आता सर्व पसरून झाल्यानंतर हे अशा पद्धतीने चमचा भाताच्या आतमध्ये घालून तो वर बाहेर काढायचा आहे चारी बाजूने, म्हणजे जेव्हा आपण वाफ देऊ तर ती वाफ आतपर्यंत जायला हवी आहे. त्यामुळे अशा पद्धतीने चमचा भाताच्या आत घालायचा आहे आणि तो बाहेर काढायचा आहे. त्यानंतर पुन्हा मी वरून बारीक चिरलेला पुदिना घालते आणि आपला तळलेला कांदा घालून घेते. त्याचबरोबर बिर्याणी छान दिसण्यासाठी आपण थोडासा रंग घालून घेऊया. आणि आता ही सर्व बिर्याणी आपण पुन्हा दमसाठी गॅसवर, मंद गॅसवर 7 ते 8 मिनिटं ठेवून द्यायचं आहे, कारण की छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. दणदणून वाफ काढायची आहे. बघा मस्त अशी वाफ झालेली आहे. आता इथं आपलं छान अशी ही बिर्याणी तयार आहे. मस्त असा सुरेख आपला राईस अख्खा तयार आहे इथे.
तांदूळ भिजत घातल्यामुळे तो छान असा लांबसर दिसतो आहे इथे, त्यामुळे तांदूळ भिजत घालायचा आहे सुरुवातीला. मस्त असा आपला राईस, बिर्याणी राईस तयार आहे इथे. आता लास्टला आपल्याला काय करायचं आहे, तर इथे मी 4 मोठे चमचे तुपाचे कडकडीत गरम करून घेतलेले आहेत आणि हे कडकडीत तूप आपल्याला ह्या राईसवर घालून घ्यायचं. ही महत्त्वाची प्रोसिजर आहे, ती करायची आहे आणि झाकण लावून 2 मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे खूप छान फ्लेवर येतो आपल्या बिर्याणीला आणि आपली बिर्याणी तयार आहे. इथे आपली हंडीही तयार आहे आणि हंडीमध्ये छान आपली बिर्याणी आपण घालून घेऊया. वेगळी अशी बिर्याणीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. इतकी छान आणि फ्लेवरयुक्त ही बिर्याणी होते. अगदी अशी आणि अशाच पद्धतीने तुम्ही ही रेसिपी फॉलो करा आणि मला कमेंट करून तर नक्की सांगा की तुम्हाला ह्या बिर्याणीमध्ये काय वेगळं वाटलं आणि कशी टेस्ट वाटली. तर मस्त असा हा आपला बिर्याणी राईस तयार आहे. पुदिना घालून मी सर्व करते. छान अशी आपली ही बिर्याणी इथं तयार आहे. तर येत्या न्यू इयरला छान बिर्याणी करा. मस्त असं मी प्लेटिंग केलेलं आहे बिर्याणीचं. बघा तुम्ही किती सुंदर झालेलं आहे ते. तर नक्की ही रेसिपी करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात तेही मला कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माधुरीज फूड कट्ट्याला फॉलो करा. Thank you.